राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
पीक विम्यासाठी 69,000 कोटीची तरतूद वाढली, शिवराजसिंग चौहान. नरेंद्र मोदी सरकारने नव्या वर्षात पहिल्याच दिवशी देशातील शेतकऱ्यांना खुशखबर दिली असून DAP या खताची किमती स्थिर राहण्यासाठी सरकारने अनुदान भरघोस वाढ केली आहे. तसेच या योजनेसह हवामान आधारित पीक विमा योजनेची तरतूद वाढवून ती 69,515 कोटी करण्यात आली आहे. शेतकरी कल्याण व ग्रामीण विकास मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी नाशिक दौऱ्यात पत्रकारांशी संवाद दिला आहे. पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये लसूण अत्यंत तेजीत आहे. गुलाबी व पांढरे अशा दोन्ही प्रकारांना मोठी मागणी आहे. चालू वर्षी नोव्हेंबरमध्ये उच्चांकी लसूण प्रति किलो 380 ते 400 रुपये दर मिळाला आहे. तुरीची दर हमीभावाच्या आत. नवीन तूर बाजारात यायला लागताच सर्वत्र दरामध्ये घसरण सुरू झाली आहे. आता तर तुरीची दर हमीभावाच्या 7,550 आत आला आहे. दरामध्ये या घसरणीचे तूर उत्पादकांच्या छातीत धडकी भरली आहे. सांगली जिल्ह्यातील द्राक्ष निर्यातीस प्रारंभ. यावर्षी द्राक्ष शेतीसमोर अखंड अस्मानी संकट ओढावले. अशा परिस्थितीतही जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी निर्यातीसाठी पुढाकार घेतला आहे. 8,839 शेतकऱ्यांनी निर्यातीसाठी नोंदणी केली आहे. राज्यात 1,80,000 सौर कृषी पंप मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेच्या अंमलबजावणीला गती आली असून डिसेंबर महिन्यात दररोज सरासरी 844 पंप राज्यात बसविण्यात आले आहे, अशी माहिती महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली आहे. किमान तापमानात होते घट. राज्यातील गायब झालेली थंडी पुन्हा परतण्यास सुरू झाल्याने किमान तापमान घट होत आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली आहे. परभणी हिंगोली जिल्ह्यात मूग उडीदच्या उत्पादकतेत गतीच्या तुलनेत वाढ. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील यंदाच्या 2024-2025 खरीप हंगामात मूग आणि उडीदच्या उत्पादकतेत गतवर्षीच्या 2023-2024 तुलनेत वाढ झाली आहे. पीक कापणी प्रयोगाच्या निष्कर्षावरून हे स्पष्ट झाले आहे. 20 लाख शेतकरी महिला नावडत्या बहिणी. विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेतून 20 लाख शेतकरी महिलांच्या लाभात कात्री लावण्यात येणार आहे. कांदा उत्पादकांच्या हिताने निर्णय घेऊ, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे आश्वासन. कांदा उत्पादकाच्या अनेक समस्या असून त्याबाबत सरकारने वेळोवेळी महत्त्वाची पावले उचलली आहेत. येणाऱ्या काळात या कांद्याच्या हिताचे निर्णय घेतील. कोल्हापुरामध्ये राज्यभरातील शिधापत्रिकेचे काम बंद.